श्री नवनाथ भक्तिकथासार अध्याय 7वा. या अध्यायाचे नित्यपठण केल्यास सर्व चिंता व्यथा नष्ट होऊन 84 लक्ष योनीमध्ये जन्म मिळणार नाही. अध्यायाला सुरुवात होत आहे. वीरभद्राबरोबर मच्छिंद्रनाथांचे युद्ध व परलोकी सन्मान आणि वज्रावतीचे दर्शन. तर मच्छिंद्रनाथ हे हरेश्वरास गेल्यावर तेथे त्याने गदातीर्थी स्नान केले. इतक्यात स्नानासाठी त्या समयी त्याच तीर्थास त्रिशूळ, डमरू, धनुष्य वगैरे आयुधे घेऊन वीरभद्र आला होता आणि तेथे त्याची व मच्छिंद्रनाथांची भेट झाली. उभयतांनी एकमेकास नमस्कार केला. मग वीरभद्र विचारू लागला, तुम्ही कोण, कोठले, तुमचा पंथ कोणचा? असे वीरभद्र विचारू लागल्यावर तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, ह्या देहाला मच्छिंद्रनाथ म्हणतात. नाथ पंथ तो आमचाच आहे. शैली, कंथा व मुद्रा ही आमची भूषणे आहेत. असे मच्छिंद्रनाथाने सर्व सांगितल्यावर वीरभद्र म्हणाला, हे एक नवीन पाखंड बंड माजून असे काळे तोंड जगात मिरविता हे तुम्हास योग्य नाही. यास्तव ह्या मुद्रा टाकून दे. नाही टाकशील तर ठिकठिकाणी त्याबद्दल तुला पुष्कळ दुःख सोसावे लागतील. वेद विधीने लावून दिलेल्या धर्माविरुद्ध हा एक निराळाच पंथ काढणारा असा मूर्ख तुझा गुरु तरी कोण रे? अशी त्याची निंदा प्रचुरा भाषणे ऐकून मच्छिंद्रनाथाचे चित्त खवळून गेले. तो क्रोधाच्या तडाख्यात वीरभद्रास म्हणाला, अरे अधमा, तुझ्या दर्शनाने मला स्नान करावयाला पाहिजे. आता निमूटपणे आपल्या कामात जा, नाही तर माझ्या हाताने तू आता मरण पावशील. ह्या भाषणाचा वीरभद्रास अतिशय राग आला आणि तोही म्हणाला, अरे मूर्खा, आता तुझा प्राण घे तू बघ पहा. असे म्हणून त्याने धनुष्यासह अर्धचंद्र निर्माण बाण काढला. अरे पतिता, उन्मत्तपणाने तू जगात आपले अहित करून घेत आहेस. अरे धनुष्यबाण काढून मला सोंग दाखवित आहेस, परंतु या योगाने तू या वेळेस मरण मात्र पावशील. अरे असली बहुरूप्यांची सोंगी दाखविणारे माझ्यासमोर पुष्कळ येऊन गेली.
तुझे हे हावभाव माझ्यासमोर क्षणभर सुद्धा टिकावून धरणार नाहीत. आता तुझे आयुष्य सरले म्हणूनच तू येथे आलास असे मला वाटते. अशी त्या समयी उभयतांची आवेशांची पुष्कळ भाषणे झाली. नंतर वीरभद्राने धनुष्यबाण लावून मच्छिंद्रनाथाला रामाचे स्मरण करावयास सांगितले आणि ते ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाला, राम मंत्र तुला अपवित्र वाटला म्हणून त्या मंत्राचे मला स्मरण करावयास सांगतोस, पण इतके पक्के समज की त्याच मंत्राने शंकरात दुःखातून मोकळी झाली, वाल्मिकी तरला, तोच तोच मंत्र मला तारील, आता तू सावध राहा. असे म्हणून त्याने हातात भस्म घेतले आणि वज्रास्त्र सिद्ध करून फेकले. ते दाही दिशा फिरू लागले आणि त्यावेळी वीरभद्राने सोडलेला बाण मच्छिंद्रनाथास तृणास समान भासला. तो बाण मच्छिंद्रनाथाचा प्राण घ्यावयास येत होता, परंतु भस्माच्या जोराने तो आकाशात भ्रमण करू लागला. इतक्यात मच्छिंद्रनाथाच्या वज्रशक्तीने त्या बाणाचा चुरा होऊन गेला. नंतर वीरभद्राने दुसरा बाण काढून नागास्त्राची योजना करून तोही पाठोपाठ सोडला. ते पाहून मच्छिंद्रनाथानेही आपल्या संरक्षणाकरिता रुद्रास्त्र व खगेंद्रास्त्र प्रेरिले. त्यांनी वीरभद्राची शक्ती क्षीण करून टाकली. पुढे वीरभद्राने वातास्त्र सोडताच मच्छिंद्रनाथाने पर्वतास्त्र सोडले. अशा रीतीने ते दोघे वीर अस्त्रे प्रेरून एकमेकांचा पाडावा करावयास पाहत होते. शेवटी ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी युद्धस्थानी येऊन मच्छिंद्रनाथाचे समाधान केले. नंतर वीरभद्रास जवळ बोलावून त्यांचे मच्छिंद्रनाथाशी सख्य करून दिले व हा नाथ कवी नारायणाचा अवतार आहे असे सांगितले. मग तो देखील त्यास वर देण्यास तयार झाला. त्याने बोलून दाखविले की मी आजपर्यंत मोठमोठाले बलवान असे असंख्य वीर जेरीस आणून हतवीर्य केले, पण मच्छिंद्रनाथासारखा वीर मला आढळला नाही. असे बोलून त्याने प्रेमाने त्यास आलिंगन दिले व कोणती मनोकामना आहे तुझी असे विचारल्यावर मच्छिंद्रनाथांनी सांगितले की मी शाबरीविद्या साध्य केली आहे, तर त्यास तुझे सहाय्य असावे. मग मंत्रावर हुकूम सर्व कामे करण्याचे वीरभद्राने मच्छिंद्रनाथास वचन दिले व आम्हीही सहाय्य आहो असे संपूर्ण देवांनी आश्वासन दिले. तेव्हा मच्छिंद्रनाथाने सर्व देवांना नमस्कार केला. नंतर विष्णूने मच्छिंद्रनाथास पोटाशी धरले आणि सांगितले की तुझ्या विद्येस माझे पूर्ण साह्य आहे. माझे स्मरण करताच मी त्या ठिकाणी दृश्य होऊन तुझ्या संकटाचे निवारण करेन. असे बोलून त्याने त्यास चक्रास्त्र दिले.
नंतर शंकराने प्रसन्न होऊन त्रिशूलास्त्र दिले. ब्रह्मदेवाने शापादप्यास्त्र दिले. तसेच इंद्राने वज्रास्त्र दिले. त्याचप्रमाणे देवांनी प्रसन्न होऊन एक एक वर दिला. मग आपापल्या विमानात बसून ते सर्व स्वस्थानास जावयास निघाले. त्यावेळेस मच्छिंद्रनाथाने देवाची प्रार्थना केली की मणिकर्णिकेचे स्नान करावे असा माझा हेतू आहे, तेवढी माझी मनोकामना पुरवावी. त्याचे म्हणणे सर्व देवांनी आनंदाने कबूल केले. मग लक्ष्मीकांताने त्यास आपल्या विमानात बसवून वैकुंठास नेले व आपल्या आसनावर त्यास बसविले आणि त्याचे भोजन, निजणे, बसणे, उठणे सर्व विष्णूबरोबर वैकुंठात होत होते. वैकुंठात असता मच्छिंद्रनाथ नित्य मणिकर्णिकेचे स्नान करीत असे. एकदा आपण पूर्वजन्मी मेरू पर्वतावर घेतलेली समाधी पाहण्याची इच्छा होऊन त्याने हा आपला हेतू विष्णूस कळविला. म्हणून त्याने त्यास तेथे नेऊन एक वासुदेवाची व दुसरी नवनारायणाची अशी समाधी दाखविल्या आणि त्या पाहून तो आनंद पावला. मच्छिंद्रनाथ वैकुंठास एक वर्षभर राहिला. तेथून त्यास शंकर कैलाशी घेऊन गेले. तेथेही तो एक वर्षभर राहिला. मग मोठ्या सन्मानाने ते इंद्र त्यास अमरावतीस घेऊन गेला. तो तेथेही 3 महिने राहिला. नंतर ब्रह्मदेवाने सांगितल्यावर नारद येऊन त्यास सत्यलोकास घेऊन गेला. तो तेथेही 6 महिने राहिला. पुढे सर्व देवांनी त्यास आपल्याकडे एक एक दिवस आग्रहाने राहून ठेवून घेतले. तो एकंदर 7 वर्षे स्वर्गात राहून पाहुणचार खात होता. नंतर सर्वांना विचारून तो मृत्युलोकी यावयास निघाला. तेव्हा सर्व देवांनी त्याला विमानात बसवून अति आदराने मृत्युलोकी आणून पोचविले. नंतर ते स्वर्गास गेले व मच्छिंद्रनाथ हे तीर्थयात्रेस निघाला. मच्छिंद्रनाथ फिरत फिरत कैकाड देशातील वज्रवनात गेला. त्या ठिकाणी वज्र भगवतीचे स्थान आहे. तेथे त्याने 360 उष्णोदकाची कुंडे पाहिली. तेव्हा त्यास परम आश्चर्य वाटले. मग तेथल्या सर्व तीर्थ स्नान करून तो अंबिकेच्या देवालयात गेला आणि पुजाऱ्यास बोलावून कुंडाबद्दल विचारू लागला. तेव्हा पुजाऱ्याने सांगितले की पूर्वी या ठिकाणी वशिष्ठ मुनीने यज्ञ केला होता. त्या समयी सर्व देवलोक खाली आले होते.
त्यांनी स्नानास गेल्यावर ऊन पाण्याची कुंडे निर्माण केली व स्नान करून आपापली नावे कुंडास ठेवली. ते देव 12 वर्षे 12 दिवसापर्यंत येथे राहिले होते. यज्ञ समाप्त झाल्यावर ते देव परत गेले, पण कुंड अजूनपर्यंत त्याच ठिकाणी आहेत. असा मजकूर ऐकल्यावर आपणही कुंडे निर्माण करावे असे मच्छिंद्रनाथाच्या मनात येऊन गेले. त्याने त्रिशूळाच्या योगाने कुंडे खणून तयार केले आणि वरुण मंत्र जपून भोगावतीचे उदक उत्पन्न केले. मग अग्निमंत्र जपताच त्यात अग्नीने प्रवेश करून पाणी ऊन केले. नंतर त्या नव्या भोगावतीच्या कुंडात मच्छिंद्रनाथाने स्नान करून तो वज्रादेवीच्या देवळात गेला आणि तिला त्या कुंडातील ऊन पाण्याने स्नान घातले. तेव्हा तिने त्यास शाबासकी देऊन घेतले. एक महिना राहून घेतले. नंतर तुला वज्राबाई का म्हणतात असे मच्छिंद्रनाथाने तिला विचारले. ती देवी म्हणाली, वशिष्ठाच्या यज्ञात इंद्र हवनाच्या वेळी आला होता, पण सभेत ते ऋषी बसले होते आणि त्याच्याकडून त्यास मान न मिळाल्यामुळे त्याने वज्राची प्रेरणा केली. हे पाहून श्री रामचंद्राने शक्तिमंत्राने दर्भ मंत्रून सोडला. त्यात मी प्रगट होऊन वज्र गिळून टाकले आणि हवनास हरकत होऊ दिली नाही. मग इंद्राने आपले वज्र मिळविण्यासाठी रामाची प्रार्थना केली आणि त्याने इंद्रास वज्र पर्वत आणि त्याने इंद्रास वज्र परत दिले. मग त्याच वेळेस देवानी व ऋषींनी मला वज्राबाई असे नाव दिले. मग सर्व देव ठिकठिकाणी गेल्यानंतर रामाने माझी येथे स्थापना केली आणि त्याने प्राण प्रतिष्ठा करते समयी मला भोगावतीचे स्नान घातले होते. त्यावर आज झाले, पण रामापेक्षा तू एक गोष्ट विशेष केलीस, ती की त्यांनी मला थंड पाण्याने स्नान घातले होते, पण तू ऊन पाण्याने स्नान घालून भोगावतीची येथे अक्षयी ठेवलीस. असो, तेथे मच्छिंद्रनाथ महिनाभर राहिला आणि देवीचा निरोप घेऊन पुढे गेला. याचबरोबर अध्याय 7वा समाप्त होत आहे.